हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
आणि आता तर मला बाबा बोललेत की ते मला 50 पैसे सुद्धा देणार नाहीयेत.
अरे ते पैसे देतील याची तू अपेक्षाच करू नकोस ना. तू स्वतः पैसे कमव आणि मग हव्या त्या गोष्टी विकत घे.
मी कुठून कमवणार अनन्या? मी तर अजून शिकतोय.
मग काय झालं, शिकता शिकता कमव किंवा कमवता कमवता शिक. तुला माहितीये ओमी, खेड्यापाड्यात लहान लहान मुलं कमवा आणि शिका ही योजना राबवतात. मग जी गोष्ट त्यांना खेड्यात शक्य आहे ती आपल्याला शहरात का नाही? अरे इथे तर अनेक ऑनलाईन ऑफलाईन संधी आहेत. आणि सध्या तुला कॉलेजला सुद्धा सुट्ट्या आहेत की नाही? मग तू एखादं काम बघ, पैसे कमव, मग बघ बाबांचा राग कसा चटकन जातो ते.
पण मी कुठून काम करणार? मी तर अजून स्टुडंट आहे, मला कोण जॉब देणार आहे?
कसं आहे ना ओमी, कुठलीही गोष्ट करायचं जर आपण मनापासून ठरवलं ना तर मार्ग आपोआप निघत जातात. ते म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. मग असं समज तू यातून काहीतरी शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावंस म्हणून ही गोष्ट घडली असेल. ओमी, हीच ती संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची, तुझ्या आयुष्यातलं हे पहिलं पाऊल टाकण्याची. आता हे पाऊल टाकायचं की नाही हे तुझं तू ठरव.
हो अनन्या, मी हे करणार आहे. मी स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे.
आणि हे करून दाखवेन. पण हे कसं पॉसिबल आहे?
तू एक काम कर, उद्या सकाळीच इन्स्टिट्यूटला जा माझ्या. तासाभरात मी पण येईन.
मग
बाकीचं सगळं मी बघून घे, तू नको काळजी करूस, मी आहे ना.
मुलांकडनं चुका होतच असतात. केवढा गोंधळ घातला का, एवढं राखवायचं मुलांना.
मम्मा टिफिन.
हो हो देते. दोन घास जरा पोहे खाऊन जा.
मला पोहे नको, फक्त टिफिन दे.
अरे दोन घास पोहे खाऊन जा बोलले ना तुला. चल घे, दोन घास पोहे खा आणि नंतरच जायचं घराबाहेर. ओमी खाली बसून पोहे खा, ते काय तुला खाणार नाहीयेत. ओमी तू टिफिन घेऊन जातोयस, पण कुठे जातोयस, काय करतोयस, काही सांगशील की नाही? ओमी, ए ओमी ऐक ना. न खाताच निघून गेला बिचारा. माझं पण ना मेलीचं तोंडच गप्प राहत नाही. उभा राहून निदान चार घास खात तरी होता. मी उगाच त्याला खाली बस बोलले. चार वस्तू काय स्वतःसाठी त्यांनी घेतल्या, केवढं रागवला तो तुम्ही त्याला. एवढं बोलतात होय आपल्या तरुण मुलांना कुणी? आणि एरवी अभ्यासासाठी बोला म्हणते तेव्हा तुम्ही गप्प बसता. आणि आता त्यांनी फक्त चार वस्तू स्वतःसाठी मागवल्या, तेही स्वतःच्या खात्यातल्या पैशातून, तर तुम्ही त्याला एवढं बोललात. माझा बिचारा गरीब स्वभावाचा मुलगा म्हणून तुम्ही त्याला एवढं बोललात, एवढं रागवलात. असं वागवतात होय आपल्या मुलाला?
या वयात असली मौज तो करणार नाही तर काय? आणि काय हो, तुम्ही पैसे कुणासाठी कमवता? घरासाठी, मुलांसाठीच ना? मग त्यांनी समजा चार पैसे खर्च केले स्वतःसाठी तर काय झालं होतं एवढं? एवढं आकाश पाताळ तुम्ही एक केलंय. तुम्ही त्याच्याशी बोलत नाही, तो तुमच्याशी बोलत नाही. काय चाललंय हे तुमचं? अहो मी तुमच्याशी बोलतेय, काही बोलाल की नाही माझ्यासोबत? की कुणाशीच बोलायचं नाही ठरवलंय? मी तुमच्याशी बोलतेय, चार शब्द तरी बोलाल माझ्यासोबत?
पोहे छान झाले होते. आता काय झालं? एक नाही, चांगले चार शब्द बोललोय तुझ्याशी. पोहे छान झाले होते.
एवढी मोठी कोणती चूक केली होती माझ्या मुलांनी की त्याच्याशी बोलणंच बंद केलं? आणि चुका तर होतच असतात ना, समजावून सांगायचं मुलांना, ते नाही नुसती आरडाओरड. काय सांगावं यांना माहिती नाही. कॉलेजमध्ये पण असेच करतात का मुलांना? अभ्यासाचं बोला म्हटलं तर नाही.
या घरात कोणाचा लक्ष नाही, कोणाचा म्हणजे कोणाचा नाही आहे. कोण उठून कुठे जातो आहे, काय करतो आहे, हा लक्ष पाहिजे ना मोठ्या माणसांचा. हे माझं काम आहे, कुठे कुठे लक्ष ठेव ना, सगळ्यांना विचारला पाहिजे. हे अनन्याताई थांब,
काय
मला सांग या घरात काय चाललं आहे?
काय चाललंय
त्या ओमीच्या काय चाललं आहे?
गजोधर? जे काही झालं ते सगळं माझं काल बोलून झालंय. आता तुला उगाच या सगळ्यात मध्ये पडण्याची काही गरज नाही.
मी कशाला मध्ये पडू, पण सकाळीच कोण कुठे जातो आहे कळलं नाही पाहिजे.
सकाळी जातोय गजोधर?
हा हा,
कोण गेलं सकाळी बाहेर?
अरे ओमी, ओमी बाहेर गेला आहे.
काय?
हा, ए, तुला माहित आहे कुठे गेला आहे?
नाही, मला माहित नाहीये, पण तो जर सकाळीच उठून बाहेर गेलाय तर हे गेलाय याचा अंदाज आहे मला.
हा, मला पण अंदाज आहे.
काय
अरे काल साहेब त्याच्यावरती चिडला होता बघ, म्हणजे त्याने ऑनलाईन खरेदी केला होता, पैसा उधळला होता म्हणून.
म्हणजे तुला काय म्हणायचंय? बाबा त्याच्यावर चिडले म्हणून तो बाहेर टाइमपास करायला गेलाय?
मग नाहीतर दुसरं काय करायला गेला आहे?
ते काय मला माहित नाही, पण तो जर बाहेर गेलाय ना तर बाबांचा राग घालवण्यासाठी काहीतरी करायला गेला असेल.
हा, मला पण तोच संशय आहे. तो बाहेर गेला आहे ना, तो कमवायला गेला आहे. नाही, कमवायला जाबू दे, त्याला माहित नाही आहे बाहेरची दुनिया कशी आहे. काहीतरी वाईट काम करून येणार आहे.
गजोधर, तू उगाच काही बडबडू नकोस हं? तो गेलाय ना तर मेहनतीचंच काम करेल, तुला मध्ये पडायची गरज नाही. तू तुझं काम कर.
अरे पण माझ्या अरे पण हा, तुझं काम कर, माझं काम मी करणारच आहे. मला सांगते आहे, तो काय करतो ते दिसत नाही आहे. मेहनतीचं काम करायला गेला आहे. त्याला माहित नाही आहे बाहेरची दुनिया कशी आहे. हा, मागे नाही त्या स्वीटीच्या नादामध्ये काय काय केला होता. मी एकट्याने सगळा ते सांभाळला होता. मला सांगते आहे, जाबू दे, माझा काम राहिला आहे. येबू दे संध्याकाळी, कुठे जातो तेच आधी बघतो आहे. हा, उमीचा काहीतरी चालला आहे.
अनन्या ही आमची अनन्या.
हाय
मॅडम नाही आले?
अनन्या आता येतच आहे.
कॅबिनमध्ये बसा ना.
नाही नाही, मी इथे ठीक आहे, thank you. Ananya, मॅडमशी बोलणं झालं का? त्या आज येत आहेत की नाही?
आज मॅडम येत नाहीयेत इन्स्टिट्यूटला, पण माझं आत्ताच फोनवर बोलणं झालंय आणि त्यांनी तुझ्या कामाचं कन्फर्मेशन सुद्धा दिलंय.
काय? पण अनन्या, नेमकं मी ते काय काम करू?
हे बघ, मॅडमनी सांगितलं की सध्या 1 महिना तू ऑर्डर्स घे, त्या सेल आउट कर आणि ज्या काही डील्स होतील ना त्याचा सगळा हिशोब तू ऑनलाईन ठेव.
चालेल, पण मला हे जमेल का ग?
का नाही जमणार? हे बघ, जर आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग असेल ना तर जगातली कुठलीही गोष्ट करणं आपल्याला सहज शक्य आहे.
हो, मी हे नक्कीच करेन. Thanks Ananya.
अरे वेडा आहेस का? Thanks काय? मोठी बहीण आहे मी तुझी.
एवढं तर करूच शकते ना?
हा, पण तुझ्या मॅमला thanks बोल, कारण त्यांनी एवढ्या लवकर माझ्यावर ट्रस्ट ठेवलाय.
हो सांगेल, पण आता तू लगेच कामाला लागा, मी पण काही डिझाईन्स काढते.
अनन्या, मी ते काम करतोय ते तू प्लीज घरी कोणाला सांगू नकोस.
नाही सांगणार. अरे आता येतानाच गजोदरवर ओरडलीये मी, विचारत होता मला सकाळी सकाळी ओमी कुठे गेलाय. पण डोंट वरी, ह्या एक महिन्यात मी कुणालाही काहीही सांगणार नाही.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
अनन्या.
<laughs> आलेच मी.
काय झालं ओमीला? माझे फोन पण उचलत नाहीये. उचल ना फोन. ओमी सॉरी, बोल ना माझ्याशी. माती तर मीच खाल्ली आहे ना. प्लीज माझ्याशी एकदा बोल.
अनन्या ही आमची अनन्या.
<laughs> ए अन्वी, अन्वी काय झालं ग?
काही नाही.
काही कसं नाही? चेहरा किती पडलाय तुझा. मला सांग, दुःखी आहेस का तू?
नाही रे मामा.
हा? अन्वी, मला नाही सांगणार मी मामा आहे की नाही तुझा? हम्म?
मामा, ते मी बाबांकडे ओमीची कंप्लेंट केली ना.
हा हा, ते खूप सारी खरेदी केली म्हणून ना?
हो.
अगं त्याचं एवढं काय वाईट वाटून घ्यायचंय?
वाईट का नाही वाटणार मामा? अरे माझ्यामुळे बाबा त्याच्यावर चिडले.
खोट.
अरे खरंच, ओमीने 50,000ची शॉपिंग केली ना, ते मीच बाबांना सांगितलं आणि मी सांगितल्या सांगितल्या बाबांनी त्याला बोलवून घेतलं आणि खूप झापलं रे.
अन्वी, तू जर बाबांना सांगितलं नसतंस तर बाबांना काही कळलं नसतं का?
जेव्हा कळलं असतं तेव्हा कळलं असतं ना, ऍटलिस्ट त्याला ओरडलं नसतं. आणि महत्वाचं म्हणजे माझ्यामुळे ओरडा बसला नसता. मला बाबांना सांगायची काहीच गरज नव्हती. नाही ठीक आहे ना, माझ्या भावाने शॉपिंग केली, नवीन कपडे घेतले, परफ्यूम घेतले, शूज घेतले, यात माझं काय जातं? मला पण जेव्हा काही पाहिजे असतं तेव्हा मी आई बाबांना सांगते ना. आई बाबा मला नाही नाही म्हणत.
अन्वी, एवढं काही अपराधी वगैरे वाटून घेऊ नकोस. मला सांग, ओ मी तुझ्यावर रागावलाय का? तुझ्याशी बोलत नाहीये का?
तेच तर मामा, त्या दिवसापासून तो माझे फोनही उचलत नाहीये, माझ्या मेसेजला रिप्लाय देत नाहीये. सकाळी जातो आणि रात्री उशिरा येतो. त्याने इतक्या एक्साइटमेंट मध्ये शॉपिंग केली होती, मी त्याच्या एक्साइटमेंटवर पाणी टाकलंय. तुला माहितीये का, तो त्या वस्तूंकडे साधं बघत सुद्धा नाहीये. अरे त्या वस्तू त्याच्या रूम मध्ये पडून राहतील आणि अशा नवीन वस्तू पडून राहिल्या तर जुन्या होतील ना.
हो बापरे, नवीन वस्तू घेतल्या आहेत त्या पडून राहणार आणि मग जुन्या होणार, मग खरेदी करण्याचा काय उपयोग आहे?
हो रे, पण त्या वस्तू त्याच्या मनातून उतरल्यात. तो साधा डुंकून सुद्धा बघणार नाही.
बापरे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे, बूट अरे पडून पडून खराब होणार. मला ते वापरायला हवेत. अन्वी, ते कुठे ठेवलेत सांग बघू मला.
मामा, तू ओमीच्या एकाही वस्तूला हात लावणार नाहीयेस हा?
हा,
नाहीतर गाठ माझ्याशी लक्षात ठेव.
अगं पण ते खराब होतील ना?
नाही होत, नाही होत खराब. तुझा.
ठीक आहे.
अन्वी बघा, विचार कर, नंतर मला घालायला सांगशील, ढुंकूनही बघणार नाही.
मामा जा.
जातोय.
कोणाचं काय तर कोणाचं काय. मी प्लीज लवकर ये घरी.
हॅलो, हां सर. हो सर, मी ती फाईल घेतली आहे. हां, रिपोर्ट्स पण त्याच्यातच आहेत सर. हां सर, मी ते तुम्हाला मेल पण करतो. हां, ओके सर, मी निघतोय सर मी. हां सर, ओके.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या.
हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.